शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर कलिंगड लावताय तर तुमच्यासाठी हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, की लागवड नेमकी कशी करावी, आधुनिक पद्धतीनं आपण काय काय गोष्टी करू शकतो जेणेकरून आपलं उत्पादन हे जास्तीत जास्त वाढू शकतं, त्याविषयी आपण एक थोडक्यात माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तर आपण देणार आहोत आपल्या चॅनलवरती अडीच लाख सबस्क्रायबर हे पूर्ण होत आहे. तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे अडीच लाख सबस्क्राईब होत आहे त्यामध्ये तुम्ही सुद्धा असाल मित्रांनो. आपल्या मित्राला सुद्धा सबस्क्राईब करायला लावा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर जे म-, तुम्ही कलिंगड लागवड करणार आहात तर त्याला सुरुवातीला जे मल्चिंग आहे ते चांगलं मल्चिंग घ्या. एक पंचवीस मायक्रॉन जरी मल्चिंग असेल, चांगलं मल्चिंग जर राहिलं तर ते फाटणार नाही आणि व्यवस्थित अंतरावरती त्याला अथरून आपल्याला व्यवस्थित लागवड करायची आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही कलिंगड बिया जे आहे ते बियाण्याची किंवा रोपाची दोन्हीचीही लागवड करू शकता. साधारण पाच ते सहा फुटाच्या अंतरावरती किंवा सात फुटापर्यंत बेड पाडून आपल्याला एक साधारण तीन ते साडेतीन फुटी मल्चिंग आथरायचं आहे आणि तो मल्चिंग साईडने पूर्णपणे दाबून एक साधारण दीड ते दोन फुटावरती आपल्याला नागमोडी जे आहे छिद्रे पाडून घ्यायचे आणि त्या अंतरावरती आपल्याला जे आहे लागवड करायची आहे. सुरुवातीला बेड पाडल्यानंतर त्यामध्ये आपण जो बेसल डोस या अगोदर लाईव्ह व्हिडिओमध्ये दिला होता तर तो बेसल डोस पूर्णपणे बेडवरती मिक्स करून घ्यायचा आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि त्यानंतर आपण जी ड्रीप आथरणार आहोत त्या ड्रीप आथरून त्यानंतर त्यावरती मल्चिंग आथरून आपल्याला मित्रांनो छिद्रे पाडायचे आणि रोप असेल किंवा बियाणं असेल ते लागवड करायचे आणि त्यानंतर पहिली आळवणी असेल किंवा फवारणी असेल मित्रांनो ती तुम्ही या आधुनिक पद्धतीने बघू शकता. यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि तुमचं होणारं जे काम आहे ते फास्ट होतं मित्रांनो.
झालेली.
कलिंगडाची लागवड जी आहे ती बघू शकता मित्रांनो तुम्ही आणि त्यावरती फवारणी, नागाळी येऊ नये, मर होऊ नये यासाठी फवारणी आणि आळवणी जी आहे ती आपल्याला कोणकोणती करायची हे व्हिडिओद्वारे आपण लाईव्हद्वारे सुद्धा तुम्हाला माहिती ही वेळोवेळी देत असतो. या ठिकाणी क्षेत्र जे आहे ते किती मोठं लाईव्ह प्रात्यक्षिक मित्रांनो तुम्ही बघताय. अशा पद्धतीने व्यवस्थित प्लॅनिंग करून जर आपण टरबूज या पिकाची जर लागवड केली मित्रांनो तर आपला फायदा होऊ शकता. यासाठी वाण जे आहे sweet angel plus novel seeds हे निवडू शकता. आपण वारंवार या वाणाचं तुम्हाला माहिती ही देत असतो जेणेकरून तुमचं उत्पादन जे आहे ते चांगलं मिळू शकतं. त्यामुळे स्वीट एंजल प्लस नोवेल सीड्सचं लागवड करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.